न्यूज आवाज शगुन चौक परिसरातील वळणावर असणाऱ्या दुकानावर काही दिवसांपूर्वी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने अतिक्रमणविरोधी कारवाई करत हातोडा चालवला मात्र यानंतर त्याच ठिकाणी पठारीवाल्यांनी अतिक्रमण केल्याची स्थिती निर्माण झालेली आहे पिंपरी मार्केट परिसरात आधीच गर्दी आणि गोंधामुळे नागरिकांना श्वास घेणे अवघड होत असून अशा ठिकाणी पुन्हा हातखड्या लावण्यासाठी जागा उपलब्ध करून देणे हे योग्य नाही असा सवाल उपस्थित होतो आहे या संदर्भात माजी स्थायी समिती आणि सभापती डब्बू अस्वानी यांनी नाराजी व्यक्त करीत पालिकेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे दुकान पाडून जागा मोकळी करूनसुद्धा जर पुन्हा अतिक्रमणाला वाव दिला जात असेल तर कारवाईचा उद्देशच फोल ठरतो असंही त्यांनी म्हटलेलं आहे काही वर्षापूर्वीच जे, आ आ दुकान जे ते आहेत ते रोडच्या नावाखाली तोडले गेले होते आजही बघितलं तर सहोज चौक या ठिकाणी काही दुकानं तोडून तिथं वाहतूक तोडल्याचं सांगितलं जात होतं मात्र तिथं अतिक्रमण मोठ्या प्रमाणात वाढलेलं पाहायला मिळतं या त्याला काय सांगत हे बघा तिथं आठ दुकान होते पण दहा बारा वर्ष अगोदर दुकान तोडलं पाहिजे टर्निंग मुळे आता एक विचार करा ठीक आहे टर्निंग म्हणून तुम्ही दुकान तोडलं तिथं लोकांनी अतिक्रमण करून थांबलेले तिथं कार्पोरेशन तिथं तेव्हा कारवाई होत नाही आता कोटी रुपयेच दुकान तोडून तुम्ही टर्निंगसाठी तिथं टर्निंगचा मुळे तुम्ही दुकान तोडलं पण त्याचं काय केलं तुम्ही काहीच केलं नाही आता तुम्ही बघा जाऊन तिथं कमी कमी पन्नास लोक फुटपाथवर येऊन बसतात म्हणजे गोरगरीबर लोकांचं नुकसान करायचं आणि मार्केटमध्ये तुम्ही एक विचार करा एकशे चाळीस दुकान मोबाईलचे पण आहे दोन हजार आठ ला जेव्हा मी डेप्युटी पहिल्यांदा निवडून आलो पिंपरी साई चौक आणि राधिका कारवाई केली ठीक सगळं दुकानदार म्हणलं डीपी रोड आहे तुम्ही कारवाई करा पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनल ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा